माझं म्हणणं एकच आहे, मला विकास सांगा कुठे आहे, केंद्रापासून ते इथपर्यंत.
ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात विकास झालेला नाही आहे. ज्या अमरावतीकरांच्या अपेक्षा आहे त्या पूर्ण झालेल्या नाही आहे.
शेतकऱ्याची परिस्थिती फारच वाईट आहे. दही हंडी नौटंकी केल्यानं काही कोणी मतं देत नाही.
जर अमरावती शहराचा विकास पाहिजे असेल तर एकच मत आहे, navneet rana हेच निवडून आल्या तरच आपल्या अमरावती शहराचा आणि विकास होऊ शकते.
लोकसभा निवडणुकीचा शंखनाद झाला आणि अर्थातच पहिल्या फेजचं मतदान जे आहे ते पार पडलंय. दुसऱ्या फेजचं मतदान येत्या सव्वीस तारखेला होणार आहे आणि अमरावती सारख्या अत्यंत महत्त्वाच्या मतदारसंघामध्ये ते पार पडणार आहे. अमरावती सगळ्यांनाच माहिती आहे, सध्या देशाचं लक्ष या मतदारसंघाकडे लागलेलं आहे आणि सध्या आम्ही याच मतदारसंघात येऊन पोहोचलेलो आहोत. अमरावतीमध्ये थेट आहोत. अमरावतीकरांचं काय म्हणणं आहे, अमरावतीकर आपल्या सोबत आहे, थेट त्यांच्याशीच बोलणार आहोत. चार महत्वाचे चेहरे, काय वाटतं कसं असणार आहे या लोकसभा निवडणुकीचा जो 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 चेहरा असणार आहे, जो चित्र असणार आहे तो नेमका कसा असणार आहे, काय वाटतं?
या निवडणुकीत काँग्रेस विरुद्ध भाजप लढत होणार आहे.
हम्म
त्यात आता कोण विजय होईल ते आता सव्वीस तारखेनंतर आपल्याला माहीतच पडणार आहे.
बरोबर. navneet rana हा अत्यंत महत्वाचा चेहरा आजपर्यंत होता. एक मॅनिफेस्टो होता त्यांचा स्वतःचा, पण अनेक कामं त्यांनी सांगितलेली होती, ती कामं पूर्ण झाली काय, काय वाटतं?
जेवढे जे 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 काम आहे ते तर पूर्ण झालं चाहेच है ना.
हाँ
वेन का है और शकुंतला गाड़ी ट्रेन का है, उसका भी लोग लोअर रोड तो अभी ब्रॉड गेज कराया उसका सब चालू है ना.
हाँ हाँ हाँ
और नौ हमारे हिसाब से तो navneet rana ही चुन के आएगी. तो अमरावती का जो है जितना वर्चस्व अभी दिख रहा है
अच्छा, लेकिन लेकिन जिस पार्टी से बिलोंग करते हैं navneet rana, खुद पार्टी का ही सपोर्ट नहीं है कहीं ना कहीं,
तो वो अभी कैसे जहाँ सपोर्ट अब अगर अलग से चुनाव लड़ेंगे तो उतना सपोर्ट नहीं मिलता ना. अगर पार्टी के जो सेंट्रल गवर्नमेंट के साथ गुने और काम ज़्यादा होते और काम ज़्यादा होंगे ना, अमरावती शहर को शहर के काम ज़्यादा होंगे ना, उसके लिए शहर के काम ज़्यादा होंगे ना.
पर पार्टी के जो वरिष्ठ कुछ नेता है या स्थानिक नेता है वो सपोर्ट में नहीं है. हाँ हम्म
अगर जो जहाँ सेंट्रल गवर्नमेंट के साथ ज्वाइन होंगी तो वहाँ काम हम जल्दी होते ना.
हम्म
अभी तीन साल अपक्ष में थी तो कुछ काम नहीं हो रहे थे.
हम्म
जिस टाइम अभी बीजेपी के साथ ज्वाइन हो गई है तो हर काम हो रहा है उनका.
हम्म हम्म
तो वही हिसाब से हमारी सोच के हिसाब से तो अमरावती शहर के लिए सही वही है.
अमरावती शहर के लिए सही navneet rana ऐसा इनका कहना, आप क्या कहेंगे?
मी काय म्हणतो ताई, माझं म्हणणं एकच आहे, मला विकास सांगा कुठे आहे, केंद्रापासून ते इथपर्यंत.
हाँ
हे जो बेरोजगार आहे, माझी मुलं जी आहे उद्या उनका भीक मागणार आहे का? एज्युकेशन कुठे आहे? काय केलं केंद्र सरकारने? हा मला सांगा, जो म्हणे चौकीदार बनवा, त्या चोरांना घरात घेऊन राहिला तो. हे पहिलं वाक्य माझं अ- अमरावतीत. आणि अजून सांगतो, महाराष्ट्रात थर्टी प्लस पंजा.
हम्म
हे पण तुम्हाला सांगतो, शरद पवार, उद्धवबाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस हे येईल थर्टी प्लस. ह्याचे म्हणते चारशे.
थर्टी प्लस म्हणतायत काँग्रेसच्या फेवरमध्ये सध्या हे अमरावतीकर दिसतात. आप भी अमरावती से बिलोंग करते हैं, क्योंकि आप एक सीनियर सिटीजन मुझे नजर आते हैं, पूरा काल आपने अमरावती में शायद आपने देखा है, आ, कैसा था अमरावती पहले, आज का अमरावती का चेहरा कैसा है, आने वाले लोकसभा इलेक्शन के बाद क्या रिजल्ट लगेगा, क्या लगता है आने वाला चेहरा और भी कैसा रहेगा?
आज तो अच्छा हो गया है, पहले से बहुत तरक्की हो गई। रोड या लाइटें बहुत सिस्टम से चल रही।
हम्म
हमारे जो रविंद्र राणा उसमें ही हम बैठे हैं, जहाँ ये बैठे हैं प्रीमियर कॉलोनी, वही एरिया है हमारी।
हम्म
तो बहुत अच्छा काम हुआ है। अभी रोड वगैरह बन रहे हैं और भी तरक्की हुई है, माना अच्छा काम हो गया, पहले से तरक्की अच्छी है।
पहले से अच्छा काम हुआ है अमरावती में, ऐसा इनका कहना, आप क्या कहेंगे?
हमारा तो वही मतलब है, फिर navneet rana ही आने क्यों ना, वही आएंगे, श्योर है।
हम्म हम्म लेकिन बहुत मतलब मिक्स पॉलिटिक्स हो गया है यहाँ पर, किसी का सपोर्ट है, किसी का नहीं है, जिस पार्टी से खुद बिलोंग करते हैं वही कहीं ना कहीं अगेंस्ट में है, उनके जो स्थानिक कार्यकर्ता या फिर स्थानिक जो नेतागण है यहाँ के, वो खुद navneet rana के अगेंस्ट में कहीं ना कहीं नजर आते हैं।
नहीं भी रहे,
ऐसे टाइम पे आपको क्या लगता है, मुश्किल है उनके लिए इस बार?
नहीं नहीं मुश्किल कुछ भी नहीं उनके लिए, आना है उनको, ये डेफिनेटली वही आएंगे navneet rana पब्लिक, क्योंकि पब्लिक के सामने जो हमेशा रहता है वो चेहरा हमेशा वही आएगा सामने, जो पब्लिक के सामने रहेगा।
हम्म अच्छा, हम्म हम्म
अभी कोई कोई रह- रहता है, अभी साल में समझ लो दस साल के बाद सामने चेहरा आ रहा, उसको तो पहचानेंगे ना अपन, जो सामने हमेशा रहेगा उसको पहचानेंगे ना।
हाँ हम्म हम्म बिल्कुल, डी एम के फैक्टर है यहाँ पर भी कहीं ना कहीं, दलित, मुस्लिम और कुनबी समाज के जो वोट्स है वो भी कहीं ना कहीं मैटर करता है.
हमारे साथ तो navneet rana है।
क्या लगता है कितना असर होगा आने वाले समय में, इलेक्शन के मद्देनजर कितना असर होगा इस लोकसभा चुनाव में?
असर तो होगा, लेकिन मेरा ये कहना है कि नए कैंडिडेट को भी मौका मिलना चाहिए.
अच्छा, नए चेहरे को एक चांस मिलना चाहिए, ऐसा इनका कहना है.
एकदम बिल्कुल आपकी बात सही है. इस बार इस मतदार संघ में परिवर्तन होने वाला है.
हम्म हम्म
जो कि प्रस्थापित जो खासदार है एम पी, उनके बारे में काफ़ी रोष है आम जनता में, खास करके किसान वर्ग जो है रूरल एरिया में, उनका काफ़ी रोष है.
हम्म हम्म हम्म
इसलिए एक नया चेहरा के तलाश में मतदार है. तो इस बार हंड्रेड परसेंट इस amravati lok sabha में परिवर्तन होगा, ये हम जवाबदारी पूर्वक विधान कर रहे हैं.
हम्म बिलकुल, अमरावती हे एक असं शहर आहे जिथे शेती हा मुद्दा सुद्धा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. अशा याच्यामध्ये बच्चू कडू हे स्वतः इथले स्थानिक नेते आहे, शेतकऱ्यांच्या सोबत किंवा शेतकऱ्यांना पाठिंबा त्यांनी प्रत्येक वेळी दिलेला आहे. काय वाटतं, त्यांचा जो कॅन्डिडेट आहे त्यांच्याशी navneet rana वर्सेस वानखेडे वर्सेस बच्चू कडूंचा कॅन्डिडेट अर्थातच दिनेश बूब, कसं असणार आहे हे समीकरण पूर्ण?
ॲक्च्युली कसं आहे, कास्तकाराची परिस्थिती विदर्भात खूपच वाईट आहे.
हम्म हम्म
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये सोन्याचे भाव तीनशे रुपये होते, कापसाचे काप का सो कापसाचे दरही तीनशे रुपये क्विंटल होते.
हां.
आज सोन्याचे भाव दहा पट वाढले आहे आणि कापूस एक म्हणजे कापूस म्हणजे आज कापूस सहा हजार सातशे रुपये कापून राहिला, सोनं त्र्याहत्तर हजार रुपये आहे.
हम्म. हम्म.
कापसाच्या तुलनेत सोन्याचे भाव दहा पट वाढले आहे.
हम्म.
अशा परिस्थितीत तर बी जे पीला वोटिंग करणं नामुमकिन आहे.
अच्छा, पण बीजेपीने विकासचा मुद्दा आणलेला आहे, खूप विकास झाला असं म्हणतात.
कास कास्तकार खूपच त्रस्त आहे. विकासाचा मुद्दा म्हणजे काय आहे? नाही नाही, क- कस- शेतकऱ्याची परिस्थिती फारच वाईट आहे. दहीहंडी नौटंकी केल्यानं काही कोणी मतं देत नाही.
हम्म.
इथं फक्त जो या स्थानिक खासदाराचा जो प्रोपगंडा आहे तो फक्त नौटंकी आहे.
हम्म.
दहीहंडी प्रोग्राम, ह्या फिल्म स्टारला आणा, त्या फिल्म कोणा फिल्म स्टारला कोणी आणलं, कोणाचं काही पोट भरत नाही.
हम्म.
रियालिटी एक वस्तू ती कोणी समजून घेत
बरोबर.
मी सांगतो, इथं शेत मला काही कोण्या पक्षाशी घेणं देणं नाही आहे,
नाही.
हम्म.
ते कोणी निवडून आलं तर माझाच आहे.
हम्म.
पण बी जे पी सरकारने शेतकऱ्यांना खूप मारणं लावलं. कसं मला तुम्ही सांगा, काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा कापसाला भाव आठ हजार भेटत होता, आता आम्हाला सहा साडेसहा सात हजार रुपयानं विकावं लागतं.
हम्म.
आता बी जे पी सरकार म्हणते विकासाचा मुद्दा. आता हा मला सांगा तुम्ही, खेड्यातला जो कास्तकार आहे हा तर मेट्रोनं जाईल का, विमानानं जाईल का कोणी?
हम्म. बरोबर आहे.
तो तर आपला बिचारा सायकलनं जाईन शेतीत किंवा टू व्हीलरनं जाईन, समृद्धीनं जाणार नाही.
समृद्धी जाणार नाही,
आम्हाला तर विकासाच्या मुद्द्याशी आणि आमच्या शेतमालाच्या भावाशी तुम्ही का जोडता?
बरोबर.
हा, जेव्हा जेव्हा माझं एकच म्हणणं आहे,
तुमचं काय यावर? हा. हम्म.
जो पगार म्हणजे ज्या ज्या वेळेस आमचं सहा सात हजार रुपये सोयाबीन होतं तेव्हा कर्मचाऱ्याला पगार किती होता?
हम्म.
आमचं सोयाबीन उलटं हजार दोन हजारानं कमी झालं आणि शेत कर्मचाऱ्याचा पगार तिप्पट वाढला.
हम्म. हम्म.
मग शेतकऱ्यानं करावं काय? त्याच्या मुलीचं लग्न करावं, खाव, दवाखाने.
बळीराजा हा नेहमीचाच आपल्या देशातला, विशेष करून विदर्भातला एक अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे.
हा, आणि आणि मॅडम मॅडम बीजे बीजेपी सरकार हे शेतकऱ्याच्या
मी तुमच्याकडे परत येतोय.
हिताचं नाही आहे.
पाठीमागं नाही आहे, हे आम्ही शंभर टक्के ओळखलं.
अच्छा. हम्म.
त्यामुळे आम्ही बीजेपीला बॉयकॉट करणार आहे.
बीजेपीला बायकॉट करणार असं म्हणतायत हे, तुमचं काय मत आहे?
अमरावती शहराचा जर विकास पाहिजे असेल, सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे.
हा. हम्म.
जर अमरावती शहराचा विकास पाहिजे असेल तर एकच मत आहे, navneet rana हेच निवडून आल्या तरच आपल्या अमरावती शहराचा आणि विकास होऊ शकते.
हम्म.
आपण अत्यंत ज्वलंत उदाहरण सध्या पाहिलेलं आहे. विमानतळ झालं, वॅगन कारखाना झाला, हे मोठे मोठे प्रकल्प कोणी आणले?
हम्म.
हे जेव्हा मान्य खासदार नवनीतताई यांनी समर्थन दिले भारतीय जनता पार्टीला तेव्हाच त्यांनी आणले.
हा. हम्म.
आणि जर अमरावती शहराचा सर्वांगीण विकास जर करायचा असला तर navneet rana एकमेव पर्याय आहे.
हम्म. अमरावती शहराचा सर्वांगीण विकास म्हणजे navneet rana एकमेव पर्याय असं काहींचं म्हणणं आहे. काहींचं म्हणणं आहे की विकास म्हणजे मेट्रो नाही. आपल्यासोबत काही अगदी म्हणजे यूथ आहे, शाळेकरी विद्यार्थी आहेत, कदाचित कॉलेजला पण जातात. बेरोजगारी आणि युवकांना रोजगार हा सुद्धा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे.
क्या लगता है आपको, स्कूल में जाते, कॉलेज में जाते आप?
स्कूल.
स्कूल में जाते हैं, कॉलेज में जाएंगे, पढ़ाई आपकी पूरी हो जाएगी, उसके बाद आपको नौकरी का समय एक आएगा. अमरावती जैसे शहर में नौकरी आपको आसान लगती है?
नहीं, नौकरी करना आसान नहीं है, क्योंकि अभी अगर हम रेशियोज़ भी देखें तो इंजीनियरिंग में इंजीनियर्स तो बहुत है, बट जॉब गिन चुन के पचास हज़ार स्टूडेंट्स को मिलती है. तो I guess more employment opportunity should be created and हमें girl power, education and women development भी काम करने की बहुत ज़्यादा ज़रूरत है.
मतलब आपकी पढ़ाई होने के बाद भी ultimately will have to move to other city or other state, is that what you want to say?
Yes, I have. I don't have any guarantee that I will get job here only. So definitely I have to move to metropolitan cities. It's what personally I think.
So what are your uh, expectations or requirements from the upcoming leader or M P?
Uh, I want, uh, so f- especially for girls, more employment opportunities should be created so that uh, girl development can definitely lead to more nations development, because women are far behind than men even in the patriarchal society we have facing today also. So I guess more female opportunities should be created for girls.
अधिकाधिक महिलांना अपॉर्च्युनिटी क्रिएट व्हायला पाहिजे, विशेष करून अमरावतीसारख्या शहरामध्ये ते अपॉर्च्युनिटीज नाहीत. शिक्षण झाल्यानंतर तुम्हाला मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये शिफ्ट व्हावं लागणार आहे एज्युकेशनसाठी. हा केवळ अमरावती, वर्धा किंवा चंद्रपूर किंवा फक्त विदर्भाचाच मुद्दा नाही, तर अशा अनेक विदर्भातले अनेक महत्त्वाचे शहर आहेत, इव्हन नागपूरसुद्धा, जिथे एम्प्लॉयमेंटचे अनेक वादे होतात, मात्र त्यानुसार एम्प्लॉयमेंट मिळत नाही. तुम्ही काय सांगणार आहात? महत्त्वाची निवडणूक आहे, एक खूप स्थानिक चेहरा, एक महिला उमेदवार ज्यांना ऑलरेडी संधी मिळालेली आहे, विकासाचे अनेक दावे करण्यात आले, ते दावे पूर्ण झाले काय? नाही झाले तर येणारा काळ नवीन संधी दुसरा कोणाला मिळायला पाहिजे का?
नक्कीच अ, नवीन संधी मिळायला पाहिजे, कारण की ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात विकास झालेला नाही आहे आणि ज्या अमरावतीकरांच्या अपेक्षा आहे त्या पूर्ण झालेल्या नाही आहे. त्यामुळं यावेळेस अमरावतीकर नक्कीच योग्य उमेदवाराला निवडून देतील आणि नवीन चेहरा आपल्यासमोर येईल असं मला वाटतं.
अर्थातच नवीन चेहरा आमच्या समोर येईल असं यांना यांचं मत आहे. आपको क्या लगता है?
एकदम नवीन चेहरा.
हाँ.
आता अ, सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते परिवर्तन ही काळाची गरज आहे आणि परिवर्तन होणार आणि या ठिकाणी राज्यामध्ये निश्चितच आणि देशामध्ये काँग्रेसची सत्ता, इंडिया आघाडीची सत्ता स्थापन होणार एवढं या ठिकाणी निश्चित झालेलं आहे. लोकांचा, कारण का लोक सगळ्या गोष्टीने त्रस्त झालेले आहेत. जी महागाई आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, त्या ठिकाणी महिलांच्या संदर्भामध्ये सुद्धा महिलांना सगळ्यांना जो जी घरागुतीची अडीअडचणी येत आहेत आणि सगळ्या गोष्टीचा किंवा आता देशपातळीवरचा जो अनेक एवढे मुद्दे आहेत की काँग्रेसनं एवढं चांगल्या पद्धतीनं सुईपासून ते रॉकेटप्रमाणे अ, पर्यंत सगळ्या काही गोष्टी या ठिकाणी अ, बनवल्या होत्या, या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत आणि आज त्याच गोष्टी सगळ्या जे एखाद्या प्रायव्हेट लोकांना त्या तुम्ही चालवायला देताय आणि त्या विक्री करताय, ह्या गोष्टीच्या सुद्धा लोकांना प्रचंड चीड आहे.
हम्म.
आणि ग्रामीण भागातील जो शेतकरी आहे, शेतकऱ्याच्या कुठल्याही पद्धतीच्या त्याच्या सोयाबीन असेल, अनेक पद्धतीचे जे काही त्याला खरेदी करा काय करावं लागतं, कशा पद्धतीने खरेदी करावं लागतं आणि ते ज्यावेळेस माल विक्री करण्याची वेळ येते त्यावेळेला त्याची कशा पद्धतीने कुचंबना होते आणि केलेला खर्च जे असेल तो सुद्धा खर्च निघत नाही.
हम्म. हम्म.
एकंदरीत त्याच्यावर इतक्या पद्धतीचं संकट येतं आणि शेवटी शेतकऱ्याला आत्महत्या जी ग्रस्त त्याचं जे प्रमाण आहे, जी वाढण्याचं कारण आहे, तर ही परिस्थिती सगळी आहे. त्याच्यामुळं लोकांना परिवर्तन हवं आहे आणि निश्चितच निसर्गाचा नियम आहे, परिवर्तन हे का बदल होतच असतो.
हम्म. हम्म.
दहा वर्षे लोकांनी भाजपला चांगल्या पद्धतीचं म्हणजे समर्थन दिलं, पण आज निश्चित हे लोकांना बदल हवा असल्यामुळं निश्चितच या पद्धतीनं
खरं तर तो भाजपला समर्थन नव्हता, तो तर आता जर का देणार तर आता होणार तो भाजपला समर्थन, जर का आता navneet rana आल्यात तर.
नाही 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 देशा देश लेवलचा विषय सांगतो मी की देश लेवलला लोकांनी सगळ्यांनी समर्थन दिलं, परंतु भाजपाने जी अपेक्षा भाजपकडून होती ना ती झालेली नाही. नोटबंदीचा विषय असेल, लोकांना रांगेत उभं राहिलं, किती लोक लाखो लोक त्याच्या ठिकाणी मृत्युमती पडले आणि एकंदरीत लोकांचे जे प्रश्न जीवन रोजचे जगण्याचे सगळ्या गोष्टी सगळ्या जी एस टी सहित तुम्ही सगळ्या महाग करून टाकल्या. लोकांची एवढी सुशिक्षित बेकारांची असेल, सुशिक्षित बेकार आहे आहे किंवा लोकांचा स्कॉलरशिपचा प्रश्न आहे विद्यार्थ्यांचा, ह्या सगळ्या गोष्टी काही मिळाल्या नाही तो लोकांना. खूप लोकांना या भाजपच्या कार्यकाळात.
अर्थातच, बिलकुल यांचा रोष आहे, भाजपच्या काळात काहीच मिळालं नाही, स्कॉलरशिप नाही मिळाली, विकास झाला नाही, शेतकऱ्यांचा मुद्दा सॉल्व्ह झाला नाहीये. काय वाटतं तुमच्या मते यांचं हे वक्तव्य योग्य आहे?
अ, नक्कीच योग्य आहे, कारण की अ, भाजपच्या काळामध्ये अ, कोणत्याच घटकाला न्याय मिळालेला नाही.
हम्म.
अ, शेतकरी वर्गामध्ये, युवा वर्गामध्ये, तसेच मध्यम वर्गामध्ये प्रचंड रोष आहे.
हम्म. हम्म.
महागाईमुळं सर्व मध्यमवर्गीय सर्व होरपळून अ, गेलेला आहे.
हम्म. हम्म.
अशा तऱ्हेने अ, नक्कीच अ, भाजप गेलं पाहिजे आणि भाजप सर्वसामान्य आत्ताच्या जे निवडणुका आहेत त्या सर्वसामान्य जनतेने हातामध्ये घेतलेल्या आहेत प्रत्येक ठिकाणी.
हम्म.
निश्चितच महाविकास आघाडी पस्तीसपेक्षा जास्त अ, जागावरती निवडून येईल हे अनपेक्षितरित्या अ, तुम्हाला बघायला मिळेल. नक्कीच चार जूनची आपण वाट पाहू. चार जूनला महाविकास आघाडी अ, निश्चितच पस्तीसपेक्षा जास्त जागावरती निवडून येईल, हा रोष जनतेतून व्यक्त होईल.
हा, तर यांचा यांचं आपण ऐकलं. इथे काही वरिष्ठ नागरिक बसलेले आहेत, सिनियर सिटीजन लोकमत वाचतात. बघा मी तुम्हाला दाखवतो, लोकमत हा लोकप्रिय वृत्तपत्र आणि सगळ्या घराघरात लोकमत असतो. इथे रस्त्यावर सुद्धा बसून तुम्ही लोकमत वाचतायत. काय आहे हेडलाईन, काय वाटतं लोकसभा निवडणूक तुमच्या मतदारसंघात अमरावतीला सव्वीस तारखेला काय वाटतं, काय होणार?
काय सांगू शकत नाही आता. <laughs> सांगू शकत नाही आता.
हा,
navneet rana ते काही बळवंत वानखे वानखडे भाऊ येते असं असं सांगू शकत नाही.
बरं बरं, पण तुमची पसंती कोणाला आहे?
हां, आमची बळवंत बाहुली आहे. हां,
अच्छा, का पण विकास झाला नाही नवनीत राणांकडून अजूनपर्यंत?
आम्हाला वाटलं नाही बा, पण आता काय सांगा, काय अपेक्षा आता.
काय अपेक्षा होत्या तुमच्या?
आता रोजगारी नाही, काही नाही. आम्ही ते अपंग आहे, सरपटेकडे आमच्याजवळ आहे. आम्हाला काही काही माहीत नाही, मिळत नाही, काही नाही. गरिबाचे कोण नाही आहे ते.
गरिबांचे इथे कोणी नाही असं हे म्हणतात.
मी का म्हणतो, महाविकास आघाडीची सीट बलवंत भाऊ वानखडे हे निवडून येईल असं आम्हाला वाटते. म्हणजे जे मतदान आहे navneet rana सोडून महाविकास आघाडीचे बलवंत भाऊ वानखडे हे निवडून येणार असं वाटून राहिलं. पण आता ई व्ही एमचं काय होते, मग काय होते ते काही सांगता येत नाही.
बोला, काय म्हणताय?
आजच्या कंडिशनला एक नंबरवर आहे बळवंत भाऊ.
कोण? अच्छा, तर आपण बघितलं आजच्या कंडिशनमध्ये बळवंत वानखडे हे एक नंबरवर आहे. कोणाचं म्हणणं आहे की त्यांनीच निवडून यायला पाहिजे, पण ईव्हीएमचा घोटाळा समोर येतो का आता हे बघणं महत्त्वाचं ठरेल असंही काही स्थानिक मंडळींचं म्हणणं आहे. काहींचं म्हणणं आहे की navneet rana यांच्याकडून जो विकास झालेला आहे तो आजपर्यंत जर का कोणी दुसरं असतं तर कदाचित तो विकास झाला नसता, असंही काहींचं म्हणणं आहे. मात्र लोकसभा निवडणूक त्याचा दुसरा फेज, amravati हे अत्यंत महत्त्वाचं शहर आणि महत्त्वाचं यासाठी कारण या शहरामध्ये अनेक वेळा आपण बघितलेलं आहे ज्या महिला उमेदवार असतात त्या कधीही हारत नाही, त्यांची विक्ट्री जी आहे ती निश्चित आहे. आजपर्यंतचा हा रेकॉर्ड अमरावतीचा राहिलेला आहे. त्यामुळे येणारा काळ नवनीत राणांसाठी खरोखरच एक पॉझिटिव्ह काळ असणार, कारण सध्याचं जे चित्र अमरावतीचं आहे ते जरा उमेदवारांसाठी टफ आहे. त्यामुळे येणारा काळ कोणाच्या म्हणजे कोणासाठी पॉझिटिव्ह असणार, कोणासाठी निगेटिव्ह असणार, कोणाची किस्मत चमकणार, कोणाला पुन्हा संघर्ष करावा लागणार, हा येणारा काळच सांगू शकेल. सुरभी शिरपूरकर, लोकमत, amravati.